सहा महिन्यापासून थकीत असलेले वीज बिल भरले नसल्याने महावितरण अधिकाऱ्यांनी वीज कनेक्शन कट केले. नंतर वीज बिल भरल्याने वीज कनेक्शन पुन्हा जोडून दिले, परंतु लाईट चालू झाला नाही. त्यामुळे वीज ग्राहकाने महावितरण अधिकाऱ्यांना मारहाण करून धमकी दिल्याची घटना राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे घडली आहे. माधव अमृता हिलीम व एकतीस वर्ष हे राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे राहत असून ते महावितरणमध्ये वरिष्ठ तंत्रज्ञ या पदावर नोकरीस आहेत. तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील अंबिका नगरमधील गयाबाई शहाराम शिंदे यांचे वीज कनेक्शन गेल्या सहा महिन्यापासून थकीत होते. त्यामुळे दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान माधव हिलीम यांनी इतर कर्मचारी सोबत घेऊन गयाबाई शिंदे यांचे वीज कनेक्शन कट केले. त्यानंतर दुपारी शिंदे यांनी वीज बिल भरल्यानंतर त्यांचे वीज कनेक्शन पुन्हा जोडून देण्यात आले. मात्र सायंकाळपर्यंत शिंदे यांची लाईट चालू झाली नाही. शिंदे यांनी महावितरण कर्मचाऱ्यांना फोन करून सांगितले की आम्ही वीज बिल भरून देखील लाईट आली नाही. तेव्हा माधव हिलीम, सचिन बोडके, भागीनाथ माळवदे आदी कर्मचारी शिंदे यांच्या घरी गेले. तेव्हा गयाबाई शिंदे यांचा पती शहाराम नामदेव शिंदे हा तेथे उभा होता. त्याने माधव हिलीम यांना शिवीगाळ करत गचांडी पकडून हाताने मारहाण केली. तसेच तुम्ही बाहेर गावचे आहात, तुम्ही येथे कसे काम करता, कसे बाहेर निघून जाता येथून ते मी पाहतो असे म्हणून धमकी दिली आणि सरकारी कामात अडथळा निर्माण केला. घटनेनंतर माधव अमृता हिलीम यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यांच्या फिर्यादीवरून आरोपी शहाराम नामदेव शिंदे, राहणार अंबिकानगर, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पासष्ट दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे मारहाण व सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
नमस्कार, मी गणेश विजय वडते, सहाय्यक अभियंता म्हणून मी महावितरणमध्ये देवळाली कक्ष एकमध्ये काम करतोय. अ, काल आपल्याकडे अंबिकानगर राहुरी फॅक्टरी येथे महावितरणचे वरिष्ठ तंत्रज्ञ माधव हिलीम यांना एका इसमाने मारहाण केली. त्याचं कारण तसं पाहायला गेलं तर म्हणजे किरकोळ होतं. अ, जेव्हा वायरमनला फोन आला की आमचा वीज पुरवठा बंद आहे, तो चालू करून द्या आणि आम्ही बिल भरलं आहे, तर ते कनेक्शन चालू करण्यासाठी वायरमन तिथे पोहोचले असता त्या इसमाने, ज्याचं नाव शिंदे आहे, त्याने अ, आमच्या वायरमनला शिवीगाळ व मारहाण केली. सदर प्रकरणी राहुरी पोलीस स्टेशन येथे मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तर या संदर्भात सर्व नागरिकांना आणि जनतेला माझी प्रेमपूर्वक विनंती आहे की आपल्याकडे या महत्त्वाच्या मार्च महिन्यात महावितरणचा जो कर्मचारी किंवा आपण त्याला जनमित्र म्हणतो, तो आपल्याकडे बिल मागायला येतो. हे एक पूर्णतः शासनाच्या आधिपत्याखाली काम करणारी आपली महावितरण कंपनी ही आपल्याला सदैव चोवीस तास व्यवस्थित वीज पुरवठा देण्यासाठी झटत असते आणि आपल्याकडे बिल भरणा करा म्हणून सांगायला येणारे हे वायरमन लोक हे एक प्रकाश दूत म्हणून काम करत असतात. तर कृपया आपण त्यांना हीन वागणूक देणे, त्रास देणे आणि ह्या गोष्टी करून कायदा हातात घेण्याच्या ऐवजी आमच्या वायरमन लोकांना सहकार्य करावे आणि वीज बिल वेळेत भरून कटू कारवाई टाळावी.
Loknayak news.